OBC समाजाचा उद्या अर्थात 3 जानेवारी रोजी अहमदनगर शहरात एल्गार मेळावा होणार असून या मेळाव्याची शहरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. अहमदनगर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात फलकबाजी स्थानिक ओबीसी नेत्यांकडून होतीये. मात्र काही समाजकंटकांकडून हे फलक टार्गेट केले जात आहेत. अहमदनगर शहरात अनेक भागात ओबीसी एल्गार मेळाव्याबाबत माहिती देणारे फलक लावण्यात आले. या फलकांवर ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांचं छायाचित्र मोठं आहे, तर इतर नेत्यांची लहान आकारात छायाचित्र आहे. या फलकांना काही समाजकंटकांकडून टार्गेट केलं जात आहे. अहमदनगर शहरातील काही भागातील फलक फाडण्यात आले. यात मंत्री छगन भुजबळ यांच्या छायाचित्राला टार्गेट केले. काही ठिकाणी फलक उघडून फेकून देण्यात आले. मात्र अहमदनगर शहरातील ओबीसी नेत्यांनी संयम दाखवत फाडलेल्या फलकांच्या जागी नवीन फलक आणून लावले. फाडलेल्या फलकांच्या तक्रारीत न पडता एल्गार मेळाव्यावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्धार स्थानिक नेत्यांनी केलाय. दरम्यान पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव एल्गार मेळाव्याचे लावलेले फलक फाडल्याने तेथे स्थानिक नेते मात्र आक्रमक झाले. फलक फाडल्याच्या निषेधासाठी स्थानिक नेत्यांनी प्रतिकात्मक पुतळा जाळला. या ठिकाणी दिलीप खेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध करण्यात आला. एकच पर्व ओबीसी सर्व, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी एक दिवस ओबीसीसाठी अशा घोषणा देत राज्य सरकारचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी ओबीसी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, news today 24, Ahmednagar.